सावंतवाडी नगर परिषदेमध्ये माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी आपल्या सहकाऱ्यांसमवेत भेट देत नगर परिषदेच्या मुख्याधिकारी सागर साळुंके यांना जाब विचारला. सावंतवाडी शहरात नवीन केलेले रस्ते पूर्णतः उखडून खड्डेमय झाले आहेत. तसेच शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे साम्राज्य पसरले आहे. शहरातील नागरिकांना मोकाट कुत्र्यांपासून जीव मुठीत घेऊन फिरावं लागत आहे. तलावाकाठी लावलेले बॅनर तलावाचे सौंदर्य बाधित करत आहेत. या सर्व प्रश्नांचा पंचनामा श्री साळगावकर यांनी केला. तर सावंतवाडी नगर परिषद भ्रष्टाचाराचे कुरण बनले आहे. येत्या 10 दिवसात रस्ते, नाले, पाणी प्रश्न या सर्व बाबीवर उपाययोजना करून येथील दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी श्री साळगावकर यांनी केली. यावेळी बांधकाम विभाग, आरोग्य विभाग, पाणीपुरवठा विभाग अधिकाऱ्यांना धारेवर धरले. तसेच यापुढे खपवून घेतले जाणार नाही अशा इशाराही श्री साळगावकर यांनी दिला. यावेळी माजी नगरसेवक विलास जाधव, सुरेश भोगटे, उमेश कोरगावकर, ऑगस्टिन फर्नांडिस, सीताराम गावडे, डॉक्टर मधुकर घारपुरे, रवी जाधव, अभय पंडित, महेश नाडकर्णी आदी उपस्थित होते.
तुम्ही फिरून बघितल्यानंतर अनेक नागरिक सांगतील की हे शहर काय होतं आणि कसं होतं आणि आज शहराची झालेली अवस्था ही बघितल्यानंतर प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये चीड आहे. आज येताना पहिल्यांदा आलो, निमन काही लोकांना घेऊन आलो, कोणालाही बोलून मी तुम्हाला एकट्याने येतो, सोबत चार लोक आले. वाटलं असतं तर हजारो लोक या ठिकाणी येऊन उभी राहू शकतात. सगळ्या रिक्षा चालकांचे नाराजी आहे. त्यांचे जे स्पेअर पार्टचं नुकसान होतं आहे, प्रत्येक गाडीचं नुकसान होतं आहे, त्याची जबाबदारी इथल्या कर्मचाऱ्यांची आहे, इथल्या इंजिनियर्सची आहे. आज बघितले तुम्ही रस्ते, रस्त्यावरती रस्ते का खराब झाले द्या उत्तर.
दुरावस्था झाली ही गोष्ट आम्ही नगर परिषद प्रशासनाने ॲक्सेप्ट करतो.
पण जबाबदारी कोणाची होती?
नाही, जबाबदारी
लक्षात घ्या, ठेकेदाराला टेक्निकल माहिती असते?
नाही, आपले
हा? सांगा, ठेकेदाराला माहिती असते?
नाही, आपले
ज्या दिवशी तुम्ही बिल काढलं त्या दिवशी त्याच्यावरती शेरा आहे. 100% योग्य रस्ते असले बिल काढायला हरकत नाही. कोणी शेरा मारलाय? कोण इंजिनियर आहे इथं? बांधकामचा इंजिनियर कोण मारलाय ना शेरा त्याच्यावरती? उत्तर द्या. हा, 100% काम व्यवस्थित आहे, त्यामुळे बिल काढायला हरकत नाही. महाभ्रष्टाचार कोणाचा? तुम्ही इंजिनियर्स काय करत होता? तुमचा शेरा आहे ना? काय कारवाई करणार सांगा मला याच्यावरती. जबाबदारी घेऊन उपयोगाची नाही. सांगा कारवाई काय करणार ती.
साहेब, 100% टक्के आपल्या ह्याच्यामध्ये
नाही, मला सांगा, शेरा मारला त्यांनी, म्हणजे त्यांनी सगळे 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 टेस्ट घेतले, याचा अर्थ होतो ना.
100%
मग का लोकांना त्याचे भोग भोगावे लागलेत?
ही ही गोष्ट
काय काही खायची गोष्ट आहे? तुम्हाला वाटलं संपूर्ण नागरिक सोशिक आहेत, सावंतवाडीचा नागरिक कोणी काय विचारणार नाही असं वाटलं तुम्हाला? परवा फोन केला होता तुम्हाला, वेळ नाही घ्यायला फोन. काय वाटलं तुम्हाला? नागरिक सोशिक आहेत, नाही इथं खाल्लं तर चालतं, इथं कोणी विचारत नाही, ही तुमची भावना झाली. नाव काय तुमचं? किती वर्ष काम करताय? हा, एक वर्ष.
इथे एक वर्ष.
मारला शेरा त्याच्यावरती. आता उद्या नोकरी गेली तर काय आई वडिलांना सांगणार? इथे असे अमुक अमुक पैसे खाल्ले म्हणून माझी नोकरी गेली म्हणून. त्यांनी शेरा मारलेला आहे, त्याची जबाबदारी तुम्ही घेऊ शकत नाही. याचा अर्थ ते कुडपकर मारलाय ना, तुम्ही त्याची चेकिंग केलं, किती पर्सेंट त्याच्यावरती डांबर टाकलं? बीएम वरती 3% वाढलं पाहिजे तिथं, हा कार्पेटवरती 6 ते 7% पाहिजे, 5 पेक्षा जास्त पाहिजे. तुमचा मनुष्य होता त्या ठिकाणी? मला उत्तर द्या, तुमचा मनुष्य कोण होता त्या ठिकाणी? प्लांटवरती कोण होता? त्याचं टेम्परेचर किती होतं? आणि इथं आणल्यानंतर टेम्परेचर कोणी चेक केलं?
टू व्हीलर नाही, 100% रस्ते खराब झाले.
सगळे रस्ते खराब झाले. एक मिनिट.
तुम्ही एक भटवाडी ते हे साहेबांच्या
मिलाग्रिसकडचा पण मिलाग्रिस.
नाही नाही साहेब, मी तुम्हाला सांगतो की नाही नाही, आतापर्यंत सावंत हा पूर्ण रस्ता एक मिनिट, एक मिनिट.
बाजूचे रस्ते सांगू ना, मिलाग्रीच्या टोकापासून संपूर्ण बाजारपेठेत आउटलाईन सगळीकडे, काजी दिंडीकडे जावा, गर्दीत जावा, इकडे जावा, वारंगावाटात जावा. कालपर्यंत
सावंतवाडीच्या शहरातले रस्ते आतापर्यंत जे यापूर्वी होत होते ते अत्यंत म्हणजे त्याला कुठेच नाव ठेवण्यासारखं नव्हतं. पण यावर्षी जे सगळे रस्ते झालेले आहेत ते सगळ्या रस्त्यांना प्रॉब्लेम आहे.
त्यावेळी इंजिनियर हेच होते ना की दुसरे होते?
हे कारण काय? कारण काय?
कुडपकर साहेब, तुमची सर्व्हिस आता किती वर्ष आली?
तुमचा कोण ऑफिसर जाग्यावर नसतो, तुमचा कोणाचा दर्जेदार हे नाहीये, कंट्रोल नाहीये.
बरोबर. मग तुम्ही त्यावेळी रस्ते का खराब होत नाही होते, आताच का झाले? आताच का झाले ह्या प्रश्नाचं उत्तर द्या. त्यावेळी सुद्धा बिला तुम्हीच काढी होत्यात, मापा तुम्हीच द्याई होत्यात, उन्हात जाऊन उभे तुम्हीच टोपी घालून रवी होत्यात, आमका माहिती असा. मग आता ह्या 2.5 वर्षात जा काय नगरपालिकेत चालला तेका जबाबदारी तुमची नाही?
माझीच माझीच
हा, मग आता तुमच्यावर कारवाई करून घ्या.
माझ्या
एवढ्या कोटी रुपयाचा तुम्ही सावंतवाडी शहर आता कराच्या रूपात नाही इलेल्या पैशांचा नुकसान केल्या, तेका जबाबदारी मग तुमची असा.
माझी.
म्हणजे ह्याच ऑफिसरने ना, ह्याच ऑफिसरने एक मिनिट,
मग यांच्यावर करा कारवाई, काढवा त्यांचा रिपोर्ट.
कबूल करताय.
ह्याच ऑफिसरने ना म्हणजे माझ्यासमोरचा रस्ता खराब झालेला मी त्यांना सांगितलं, त्यांनी लगेच त्याचं बिल थांबवलं आणि त्याचं बिल दिलं नाही शेवटपर्यंत.
ह्याच्यापूर्वी काम केलेलं आहे
आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये जे हे
म्हणजे यांनी जे मधी कामं केलेली ती, मग हे आताच का होतंय? याच्यावर तुमचा कोणाचा कंट्रोल नाही आहे म्हणून तुमचं हे सगळं वाटेल तसं चाललंय की का चाललंय? कारण त्यावेळी हे होते, नगरसेवक होते, नगराध्यक्ष होते, सगळे होते.
असं असं असं.
घेता
झालेल्या कामाचीच मापा देऊ.
हा हो, गर्दीतला गटार केला तुम्ही. 11 लाखाचा गटार तो राहुल, गटार 11 लाखाचा गटार तो तुका कितींदा सांगलंय, झालेल्या कॉन्क्रीट असलेल्या कॉन्क्रीटवर नेऊन ह्या मारल्या.
साहेब
बाळकृष्ण
हा.
2 मिनिटं आता. हे बघा, जाग्यावरती माप घेतल्याशिवाय गटरच बांधले, त्याची डिझाईन नाही. आता एखादी हे बघा, लक्षात मी सांगतो, बोलायला द्या.
असं आता हे हे आपण
एखादी नाल्याची भिंत बांधायची असेल त्याचं डिझाईन नको,
हो.
त्याची किती किती लांबी रुंदी त्याची नको.
हो, एस्टिमेट प्रॉपर आपलं ड्रॉइंग
3-3 फुटाच्या रुंदीचे हॉल बांधलेत, म्हणजे एस्टिमेट संपवलं. तुम्ही कधी जाऊन जागेवरती बघितलं? सीओ म्हणून मी तुम्हाला विचारतो, तुम्ही जागेवरती जाऊन कधी बघितलं?
हे पहा, आपले इथले जे रस्ते किंवा कामं चालू असतात त्या ह्याच्यावर मी माझं स्वतःचं सगळ्या जागेंवर नाही जसं जाणार होत, पण शक्य
तुम्हाला आता पण तुम्हाला मी आता पण दाखवतोय, त्या ठिकाणी त्यांनी 3 फुटाची भिंत बांधली, ज्या एस्टिमेट नसलेलं भिंत बांधून ते एस्टिमेट सगळं झिरवलंय.
अशी बाब
हा
काही गरज नसताना
असेल तर साहेब निदर्शना,
हा म्हणजे हा
साहेब, गरज नसताना
अशी बाब असेल तर निदर्शनास आणा,
गरज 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 नसताना
एक एक
क्रॉस चेक
हा
मीटरची वॉल टाकली आहे, त्याचे पैसे दुसऱ्या ठिकाणी वापरता आले असते.
हा किंवा ती तो नाला पूर्ण झाला असता.
ज्या ठिकाणी 9 इंचामध्ये भागलं असतं, 9 इंचामध्ये भागलं असतं, एक एक मीटर वापर केलाय.
तीच पद्धत गटराची आहे. आता 11 कोटी रुपये, 11 लाख रुपयाचं ते गटर सांगताय, काय गरज होती?
गरडचं म्हणलं काय
हा, दुसरं एक सांगतो, वारंगवटचा तुम्ही संजय सावंतकडनं रस्ता केला, कॉन्ट्रॅक्टरने बोर्ड नेऊन क्लासिक रेसिडेन्सी लावला, रस्ता कितपर्यंत केला हो?
पुढचा म्हटलं.
वारंगवाटमध्ये जेलकडनं हे आपले संजय सावंतच्या तिकडनं रस्तो केल्या, तो रस्तो तुम्ही कॉन्ट्रॅक्टरनी बोर्ड क्लासिक रेसिडेन्सी पर्यंत लावलो, म्हणजे संजय सावंतचा अर्धवट ह्या होती बघा त्या बिल्डिंग पर्यंत.
हो हो. हां.
रस्त्याचं काम कितपर्यंत झाला? रेड आमचे इंजिनियर जे पूर्वीचे रेडकर होते त्यांच्या घरापर्यंत होया, पुढे 100 मीटरचा कामाचा बोर्ड नेऊन लावतात कॉन्ट्रॅक्टर. लोक माका ते विचारले होते, बाबा हे पैसे तू खाले काय?
ह्याचे कुठे वारंग ठीक आहे, बघून सांगा. परंतु त्याचे खड्डे खोदाई किती झाली होती फुटाने?
ती मला वाटतं तेव्हा तुम्ही 1.5-1 फुटाने केली होती.
1.5 फुटाच्या दरम्यान, बरोबर. मग त्याची बुजाई करताना त्याचा किती खर्च दाखवला तुम्ही? आता शिल्लक किती आहे त्याच्यातले?
म्हणजे ॲक्च्युअल
पाईप काढावीच लागणार सांगतो.
बघून सांगा, काढावं लागणार.
साहेब लक्षात घ्या, त्या रस्त्याला आणि अर्धी साडी नेसवली, खोदाई कुठे एवढीच झाली, खोदाई झाली तुम्ही तेवढाच भाग बुजवा. अर्ध्या रस्त्यावरती एक पदर टाकला, ही खरी गोष्ट.
तो कार्पेट केला.
कारण काय गरज काय होती?
ते झिरो झिरो करण्यासाठी हाईट वाढते ना इथे
एस्टिमेट का कुठचा झिरो केला? मग ह्या साईडचा काय झिरो झालाय? कुठं पण काय सांगताय हो?
आणि रस्ता
एका
हा
खराब होतो ना.
साईडने हो थोडं साहेब, एका साईडने हाईट वाढली आहे तर टू व्हीलर अशी होते गाडी.
काय सांगताय हो? काय गरज आहे सांगा ना.
तुम्ही बघा सालेवाडा इथे बघा समजून वाटाय होते ना हो?
तर गेल्या वर्षी लोक
एका साईडने हाईट वाढल्यामुळे गाडी मध्ये सरकते अशी.
सरकते अशी.
हो.
तो विषय प्लीज वेट, मलाही त्यातली आता सध्या
जलपट्ट्यावर
नाही, परंतु भ्रष्टाचार निघत नाही ना. आज रिटायर जरी झाले तरी पेन्शन होती त्यांना, गदा येईल त्यांच्या, बरोबर नाही? अशी भावना झाली, मी आता रिटायर होऊन जातोय, मी काय केलं तरी चालेल.
नाही, अशी कोणाची भावना नसतात साहेब.
भावना असते, मग अशी काय परिस्थिती? लोक पडतायत. मग ऐकून घ्या, माझा मित्र पडला, त्याला लागलंय, 15 दिवस तो कामाशिवाय राहिला, त्याला 1000 रुपये पगार, आता त्याच्या पोटावरती भरणार, त्याने काय करायचं?
तुम्ही साहेब
जिओचा विषय मी बघतो साहेब, मी उगीच
खूप परिस्थिती
काय झालंय माहिती आहे ना साहेब, हा रस्ता आहे ना अर्ध्यापर्यंत एवढं मारलं, अर्धा तास सोडून दिलं.
कुडरकर साहेब, आता जी,
हा पॅकच्या ह्याच्यासाठी केलं.
राजन, पाणी घे, पाणी घे.
ही जी लेवल आहे ना, ही जी लेवल आहे ना,
गॅस लाईन जी आज खोदाई चालू त्याची जी खोदलेले चर हे कोणी भरूचे असं?
आता ना त्यांनी पैसे भरले नाही.
हा? मग तुम्ही नगरपालिका आज गाडी शिरोडा नाक्यावर दोनदा गाडी आत गेली, आमच्या बांदा नाक्याच्या पुढे 2 दिवसांनी एक गाडी आत जाता.
बांधणे त्याचा आपला नाही,
हो.
कुडपकर साहेब,
मी सांगते तुमका ह्याची लाईन हा.
तुम्ही संचयनीकडनं कधी गेला या संचयनी रस्त्याकडे?
मीच केलेलं एस्टिमेट आणि मीच आज सांगतो, बघून सांगतो. याचा अर्थ काय? बिलं काढताना असं सांगतात, सगळं काढतात, तुमचं काय ते ठरलेलं मोकळं करतात आणि गप्प असतात. जनतेचे पैसे आहेत सावंतवाडी शहरातले. हा, तुम्ही आता गावडे साहेबांनी जे सांगितलं, तुम्हाला कुठून सुरुवात करायची आणि कुठे एंड करायचं हे माहिती नाही. तुम्ही केलंय ना एस्टिमेट? कोणी केलं एस्टिमेट? एस्टिमेट कोणी केलं? हा, मग तुम्ही केलं तर तुमका माहिती नाही.
100% एस्टिमेट तुमचे बोगस आहे.
हा?
सगळी जबाबदारी तुमची येते. मग तुम्हाला आता रस्ता खराब झाला म्हणून सांगितला, बरोबर, तुम्ही त्याची जबाबदारी घेतली, परंतु ह्यांचा शेरा आहे की 100% योग्य म्हणून रस्ता द्यायला पैशाचं बिल काढायला हरकत नाही.
मग आजपर्यंत जी कोट्याने
जबाबदारी तुमची नाही? जबाबदारी येत नाही तुमची?
माझ्या घरी असतात तुम्ही ना.
म्हणजे तुम्ही सगळे टेक्निकल कॉन्ट्रॅक्टरला माहिती नाही, टेक्निकल टेक्निकल जबाबदारी दोघांची तुमची.
मी सांगतो ना.
काय त्यांचा जबाब?
सांगतो ना मी.
ते म्हणतात आपली जबाबदारी आहे, पाठवा कलेक्टरकडे. त्यांची घ्या जबाब, घ्या त्यांचा. ते जर तुमच्या समोर देत असतील जबाबदारी, ही सर्व जर झालेली ह्या 2.5 वर्षात झालेली सगळी कामं बोगस आहेत, घ्या त्यांचा जबाब.
ऑनलाईन त्यांनी मग बोलतायत ते लक्षात घ्या.
ऑनलाईन बोलताय, त्यांचं सगळं रेकॉर्डिंग होत आहे, घ्या त्यांच्यावर आणि पाठवा पुढे. पुढे काय करायचं आम्ही बघतोय.
नाही, तुम्हाला दाखवणार मी आता.
तुमच्या समोर ते बोलताय की हे सगळं झालंय, त्याला जबाबदार मी आहे.
प्रेस पण घेऊन बोलू शकलो
नाही, मी मॅडमला विचारलं
मग
प्रेस पण घेऊन बोलू शकलो.
स्लॅब घातलाय बिल्डिंगच्या बाजूला लागून पाठीमागून, तो स्लॅब या सबनीस वाड्यातनं सकाळच्या कार्यालयापर्यंत त्या संपूर्ण आल्यापर्यंत येणार का? नाहीतर ते अर्धवट कशासाठी केलं आणि तो पैसा कशासाठी तिथे जिरवला? शहरात आणि काही सुविधा नाही आहेत का? का त्यासाठी पर्टिक्युलर तो पैसा आलेला? का बिल्डर तुमच्या काय त्या ठिकाणी लागेबांधे आहेत?
शासन
मला ते कुठपर्यंत येणार ते सांगा.
काम करायचं.
त्या घरी आलो ग्रस्त, तर आमच्या माझ्या मिसेसला आणि खाली बोलवून त्यांनी काय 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 सूचना केल्या, वादविवाद झाला.
नाही, वादविवाद
विषय काय का, विषय आहे का? आम्ही आता कचरा हे करतो. आम्हाला पहिली पूर्वी कुंड्या होत्या प्रत्येक ठिकाणी, काय त्या कुंड्या बंद झाल्या, घंटागाडी आली, घंटागाडी आली, चार चार भांडी का लहान बिल्डिंग, आमची बिल्डिंग लहान आहे, चार चार भांडी मोठा हे ठेवायला पण आम्हाला चान्स नाही. आम्ही एका पिशवीत ओला कचरा आणि एका पिशवीत एका ह्याच्यात भांड्यात त्या सुका कचरा असं ठेवून ती भांडी ठेवतो. मग तिथे ठेवलेल्या काचेच्या वस्तू, ट्यूबलाईट्सची ती हे पट्टी गंजलेल्या, ही तुमची माणसं घेऊन जात नाही काय, आणि ती माणसं घेऊन जात म्हणून आम्ही त्या माणसाला विचारलं, बा हे कचरा मी पण तो काय म्हणून रस्त्यावर ठेवायची का, हो पूर्वी कुंडी होती त्या जागेवर ठेवायची का, सांगा मला. ती नेली पाहिजे ना, जबाबदारी आहे ना. मग मोठी गाडी आम्ही पाठवणार, पण मोठी गाडी कधी येत नाही. हे येऊन आम्हाला त्या दिवशी सांगत होते. तर माझं म्हणणं का, आतापर्यंत तुम्ही उघड्यावर कचरा टाकणाऱ्या किती लोकांवर कारवाई केली? सगळीकडे शहरात उघड्यावर कचरा टाकला असतो. आमच्या तीन खडकं आहेत मोठी माटवाड्यात जाताना, तिथे ढिगाणी उघड्यावर कचरा टाकलाय, किती जणांवर तुम्ही कारवाई केली?
एकदम मी सांगितलं गोष्ट. एक म्हणजे आपल्यातलं कोणी असं म्हटलेलं आहे की बाबा ते ट्यूबलाईट्स वगैरे घेऊन जाणार नाही वगैरे
नाही साहेब, त्यात कसं झालं, नाही नाही, कसं झालं काय माहिती आहे का साहेब, की त्या दिवशी तर काय झालं
मग तुमची जबाबदारी आम्हाला सांगा काय ती.
संगमेश त्यांचा साहेब.
की मुकादमनी फोन केला की साहेब ते मिक्स कचरा या या ठिकाणी येतोय, तर तो घंटागाडीवाला बोलतोय. तर मी गेलो तर तिथे परिस्थिती उलटी होती की लोकांनी तिकडच्या बिल्डिंगवाल्यांनी काय केलं होतं, एका डस्टबिनमध्ये 2-3 प्रकार वेगवेगळे करून ठेवले होते.
पिशव्यात भरून.
हा, पिशव्यात भरून म्हणजे वेगवेगळे होते. फक्त आपल्या कर्मचाऱ्याचं काय म्हणणं होतं की साहेब ते 4 डस्टबिन पाहिजे. बोललो 4 डस्टबिन कशाला पाहिजे? मी उलट त्याच्यावरतीच तापलो आणि मॅडमला सांगितलं, मॅडम असं काय झालं तर मला फोन करा.
नाटेकर लक्ष द्या, आता मी बोलतो. ही व्यवस्था बिघडायला तुम्ही कारणीभूत आहात. म्हापसेकर किंवा प्रभाकर, आपण घराघरामध्ये जाऊन मिटिंगा घेतल्या, लोकांना सांगितलं होतं सगळे, परंतु तुम्ही या सावंतवाडी शहरामध्ये कारभार स्वीकारल्यानंतर याची बट्ट्या बोळा झालाय आणि त्याची जबाबदारी पूर्ण तुमची आहे. तुम्ही एक शहर चांगल्या रँकमध्ये आणलं, परंतु तुम्ही सावंतवाडी निर्माण करू शकलो नाही, हे तुमचं दुर्दैव आहे.
गावडे साहेब कसे असून ते स्वतः फिरायचे, स्वतः सूचना करायचे.
आणि त्याची त्याची थांब थांब मध्ये, त्याची जबाबदारी तुमची आहे. तुमची का होऊ शकलं नाही
घेराव घातला.
ना, ऐकून घ्या, मला बोलायचं आहे आरोग्याच्या विषयावर, आरोग्याच्या विषयावर पण मला बोलायचं आहे थोडं.
व्यवस्था म्हणून त्याच्या तुम्ही भरपूर बोलणार, हा भरपूर आरोग्याचा प्रचंड प्रश्न आहे. आज शौचालयांची काय अवस्था? शौचालयामध्ये कितीतरी दरवाजे तुटलेले आहेत. त्या गरीब लोकांनी त्या घाणीमध्ये जाऊन बसायचं अशी तुमची इच्छा आहे?
बांधकाम
तुमच्याकडे कामगार किती येत आहेत? उत्तर द्या मला, सांगा. तुमचे कामगार आणि कामगाराचे पगार किती रुपयाचे महिन्याचे निघतात सांगा. बिल किती आहे सांगा.
साहेब, दुसरा एक प्रश्न त्याला.
दोन मिनिट, हा 2 मिनिटात सांगा. महिन्याचं बिल कॉन्ट्रॅक्ट बेसवरच्या कामगारांचं महिन्याचं बिल
हजेरी दिवसावर
चे दिवस जेवढे असतात
आपले प्रत्येक याचे
नाही
त्याच्यावरती आम्ही
वेगवेगळे
पण मला अमाऊंट सांगा, त्याचं बजेट सांगा, वार्षिकाचं बजेट तुम्हाला माहिती आहे?
मिनिमम वेजेस. वर्षाचं कलेक्शन ट्रान्सपोर्टेशनचं जे आहे ते 72 लाखाचं आहे वर्षाचं.
72 लाख रुपये तुम्ही घंटा गाडीवरती आणि
3 ते 4 वेगवेगळे आपले
घंटागाडी
स्वच्छतेवरती खर्च करताय, बरोबर? डिझेलचा खर्च किती निघतोय
डिझेलचा 50, 1 लाख ते 1,20,000 महिन्याचे.
महिन्याचा? म्हणजे साधारण
वारंवारच्या ते असेल
सगळ्यांचा पैसा, सगळ्यांचा
महिन्याचा.
1.5 कोटी 15 लाख.
तो ह्याचा नाही, सगळ्यांचा मिळून आहे.
हा ठीक आहे, असून दे, म्हणजे 1.25 कोटी रुपये झाले.
सगळ्यांचा मिळून, म्हणजे त्याच्यामध्ये वीड कटर, फॉगिंग सगळे.
हे कशावरती झाले?
स्वच्छतेच्या.
स्वच्छतेवरती. हे फक्त कॉन्ट्रॅक्ट बेस्ड कर्मचाऱ्यांचे पगार आहे.
हो.
हा, रेग्युलर कर्मचारी त्याच्यामध्ये होय. म्हणजे सुमारे जवळजवळ 2 कोटी रुपये ह्या शहरावरती स्वच्छतेवरती खर्च होऊन रिटर्न्स काय? मग हे पैसे कोणाच्या खिशात जातात? कामगार रोज तेवढे येतात का तुमच्या घराकडे काम करतात?
नुसते हजेरीवरती पगार काढला जातो.
लक्षात घ्या, मी जाणीवपूर्वक आणि गांभीर्याने विचार करतोय. कुणाच्याच तरी फॅक्टरीवरती कामगार जाऊन काम करतायत किंवा माहिती आहे तुम्हाला?
घरी आली आमच्या शेजारलाच बरोबर ना एक मुलगी सगळं हे उरलेली सगळी अवयव कोंबडीचे, बकऱ्याचे, माशांचे आणून आमच्या शेजारला कुत्र्यांना घालते आणि कुत्रे जमवते. त्यामुळे कुत्रे रात्री हिंसक बनतात. त्या दिवशी बातमी आली होती सासुरकर नावाच्या माणसाची, आमच्या रस्त्याने दिवसा जायला नको अशी परिस्थिती आहे. यांना मी अनेक वेळा सांगितलं त्या पोरीवर कारवाई करा. कारवाई केली का तुम्ही? का केली नाही? का केली नाही? मला घरी माझ्या मिसेसना खाली बोलून सांगायला आला तुम्ही.
नाही साहेब, त्यांना नाही, ते लोक
ऐका, तुम्ही कारवाई केली का उत्तर? मी तुम्हाला वर्ष दीड वर्षाला सांगू नये. तुम्ही केली का कारवाई?
3-4 महिने झाले.
कुत्र्यांना खायला घालायला अलाउड नाही आहे, नगर नियम बंद बॅन आणलाय, आणलाय का नाही आणलाय? मग तो तुम्ही का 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 केली नाही?
आणलाय का तो?
ती रस्त्यावर उभी राहून बकऱ्याचे आणि अवयव त्यांना घालत असते, त्यामुळे कुत्रे हिंसक बनतात, हा लोकांच्या अंगावर जातात. तुम्ही काहीतरी दुर्दैवी घटना बघाय व्हायची वाट बघतात का? हा, आज त्या दिवशी एका सचिन सासलकर नावाच्या माणसाला भर दिवसा जीव मुठीत घेऊन त्या रस्त्याने जावं लागलं, कारण तिला त्यांना हिंसक बनवलं जातं जाणीवपूर्वक. ती पोरगी त्यांना घरात शिजवलं अन्न घालून द्या, आमचं काही म्हणणं नाही. घरात शिजवून तिला अन्न घालून दे कुत्र्यांना, आमचं काही म्हणणं नाही. ती विनाकारण त्या कुत्र्यांचे, बकऱ्यांचे, कोंबड्यांचे अवयव आणून त्यांना घालते, हे तुम्हाला दिसत असून तुम्ही तिच्यावर कारवाई करत नाही.
ठीक आहे. आज त्याचे जे कासव गतीने काम चालू आहे ते पण दर्जेदार नाही. त्याच्या जे डिझाईन आहे याचं आपल्या ते डिझाईन योग्य रीतीने बनवून घेतलेलं आहे. ह्या गतीने जर असं बांधकाम आहे तर व्यापाऱ्यांना त्या मंडईमध्ये जायला 20 वर्ष लागणार, 20 वर्ष लागतील तिथं. तिथं कुणाचंही लक्ष नाही, तिथं सुपरविजन होत नाही. कुठं कोणाचं सुपरविजन होय सांगा? कोणाचं लक्ष आहे? कोण बघते तिथं?
हा? किती वेळा जाऊन बघताय?
एक मिनिट.
बंदिस्त केलं. दोन मिनिटं मला बोला द्या.
त्यांचं नाव काय रे साहेब? नाव काय?
बंदिस्त केलं म्हणजे झालं तिथं.
कुडपकर, तुमच्या बाजूला होते साहेबांचं नाव काय? पहिल्यांदाच बघतो साहेब, आम्ही काय मार्केटमध्ये असतो, तुम्ही सुपरविजन करता म्हणून सांगता.
इंजिनियर
हा, उगाच काही
त्याची जबाब कोसळली तर जबाबदारी घेणार
एस्टिमेट चेंज का झालं? एस्टिमेट चेंज का झालं? ते एस्टिमेट चेंज झालं ना ते?
नाही. ते नंतर नाही बघ, एक बनवलं त्यांनी बाजूला टाकलं आणि हे छोटं केलं काय ते माहीत जाऊ दे. परंतु ह्याच्यावरती सुपरविजन नाही, चुकीच्या पद्धतीने काम चाललंय. आणि ह्याची बिलं काढताना विचारपूर्वक काढा. काय ह्याची बिलं काढताना आणि जर तिथं जर अडचण निर्माण झाली तर मग कोणी वाचवायला येत नाही, लक्षात घ्यावं. याच्यात मी सगळं गेलोय. तुम्हाला वाटेल हा मोठा आहे आणि तो मोठा आहे, काय चालत नाही. ज्या दिवशी आम्ही बसू ना रस्त्यावरती सगळ्यांच्या बाहेर पडेल. कुडपकर असं नाही ह्याच ऐकणार आणि त्याचंच ऐकणार. आमच्या मनगटामध्ये ताकद आहे आणि प्रत्येकाला वाचवण्याची हिंमत आहे आमच्याकडे.
सगळे बसू 15 वाजता उद्या बसू दारात.
आमच्याकडे हिंमत आहे. म्हणजे ह्यांनीच सांगितलेलं काम करणार, त्यांनीच सांगितलेलं काम करणार, नाही चालणार.
गाळे दिल्ली आम्ही स्टॉप करतोय.
हा नेतृत्व, हे बघा, आंदोलन करून नेतृत्व निर्माण केलंय, आंदोलन करून नेतृत्व निर्माण केलंय.
कलेक्टरकडनं 338 खाली 338 खाली स्टॉप करायला लावलंय.
हाच मोठा आणि हाच त्या पदावरती आणि हाच करणार, चालणार नाही. सामान्य जनतेचं पण ऐकलं गेलं पाहिजे, सामान्य नागरिकांचं ऐकलं गेलं पाहिजे, गरीबातल्या गरीबात लोकांचं ऐकलं गेलं पाहिजे, गरीबातल्या गरीब लोकांचं काम व्हायला पाहिजे. तुम्हाला वाटलं की मी हेच करणार नाही आणि त्यांनीच तोच वाचवणार, कुडपकर जर टाच लागली तर पुढचं जीवन जगताना, आयुष्य जगताना अडचण होईल. तुम्हाला वाटलं असेल आता मला विचारणार कोण नाही, आणि तुम्ही अशा टप्प्यावरती उभे आहात आज, लक्षात घ्या की तुम्ही नको त्या वेळेत नको तर करून बसलाय. तुम्ही आता लेखी कबुली दिली, माझा शेरा आहे 100% योग्य आहे MB वरती, आज सगळ्यात ह्याच्या समोर दिलंय, कोण कोणाला वाचवायला येत नाही,
साहेब, आम्ही
हो
लक्षात
रस्त्यावर होतो
साहेब,
घ्या.
आला.
2 मिनिटं, 2 मिनिटं, कोण कोणाला वाचवायला येत नाही, हे बरोबर.
विषय आहे त्याच्यात विषय.
आमच्या हातात पण आमच्या मनगटात ताकद आहे. वाटेल खोपरमध्ये तिथं पाणी काढू असं नाही काय.
केला गेला प्रॉब्लेम झाला. साहेब एकदम बोगस आहे ते सगळं.
आता स्ट्रीमलाईन झाले मी तरी पण.
असं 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 असं
लाईट कमी कमी जाते आणि तो भेटत नाही नंतर.
कर्मचाऱ्यांच्या PFच्या मागच्या वेळी PF थकीत आहे. कर्मचारी PFचं काय झालं, त्याच्यावरती गुन्हा दाखल केला काय कॉन्ट्रॅक्टरवरती? अकाउंटंट कोण आहे? गुन्हा दाखल केला का? केला नाही?
प्रोसेस चालू आहे सर.
तर तुमचा नातेवाईक येतो कॉन्ट्रॅक्टर, नातेवाईक आहे तुमच्या, सगळ्यांना शिक्षा लागतील.
किती वर्ष आली प्रोसेस?
PFचा सगळ्यात कायदा फार मोठा कायदा आहे, अडचणी आहेत. तुम्ही वाचलाय कधी तो? बघितलं तुम्ही? तुम्ही सगळे जेलमध्ये जाऊ शकताय, माहिती आहे तुम्हाला? हे बघा, ही सावंतवाडी नगर तुम्ही नवीन काही कर्मचारी आहेत असं समजू नका की मी 3 वर्षांनी जाईन. ह्या सावंतवाडीच्या नगरपालिकेचा 1 रुपया पण पचत नाही, तो कुठूनही बाहेर पडेल. प्रामाणिक काम करा, आयुष्यामध्ये चांगलं काहीतरी निर्माण होईल. परंतु जर चुकीच्या पद्धतीने कराल तर फार फार अडचणीचे निर्माण होऊ शकतात. त्याच्यावरती 1 महिन्याच्या आत गुन्हा दाखल करा.
काय चालू आहे मला सांगा.
एक दीड वर्ष तो विषय चाललाय तुमचा. नगरपालिकेने पैसे कॉन्ट्रॅक्टरला दिले, कॉन्ट्रॅक्ट त्याने PF भरायच्या अगोदर दुसऱ्या महिन्याचं बिल आधी तुम्ही कसं काढलं त्यांचं? आणि आज त्यांचे जवळजवळ 65 लाख रुपये कर्मचाऱ्यांचे त्यांनी खाल्ले.
त्यामध्ये विषय आपण PF जे पैसे आहेत
1 रुपया नाही, 2 रुपये नाही.
त्यांच्या हातामध्ये पैसे गेले पाहिजे ना, सांगतोय.
जे जे आहे त्यांची इनलिस्ट करा, पुढच्या 3-4 दिवसात लिस्ट करा. गणपती पूर्वी नाही, पुढच्या 4-5 दिवसात लिस्ट.
बॅरिस्टर नाथ पै, बॅरिस्टर नाथ पै काम पूर्ण झालं,
सभागृहाचं
सभागृहाचं झालं. पलीकडचे दोन सभागृहाच्या नंतर गणपती हॉल आणि पलीकडचा हॉल चांगला केला होता, त्याचं सिलिंग वगैरे केलं होतं.
त्या साईड हो, त्याचं सिलिंग होतं पावसाने, ते आपण छप्पर दुरुस्त करताना
कोणाच्या चुकीमुळे पडलं? कोणाच्या चुकीमुळे पडलं त्याचं नाव सांगा.
कॉन्ट्रॅक्टर.
कॉन्ट्रॅक्टरच्यावरती फाईन लावला, त्याच्यावरती तुम्ही तुमच्या बिल त्याचं देताना त्याच्यावरती नोट्स केलं होतं. मग का वसूल काय केली त्यांच्याकडनं? कुडपकर मला सांगा, ते पैसे का वसूल केले नाही? त्याच्या चुकीने झालं हे तर मान्य तुम्हाला? तो तुमचा नातेवाईक आहे काय? इंजिनियर्स तुमचा नातेवाईक काय? तुमच्या गावाकडनं आलाय तो. मग का ती दोन्ही छप्पर तिथं तशीच राहिली? तुम्ही करून देणार? तुम्ही करून देणार का सांगा साहेब? हे चुकीचं आहे. ह्याचे कारण की समन्वय नाही बांधकाम विभागाची आणि हा, कधीच मिटिंग होत नाही.
आणि साठे लोटे पण आहेत.
हे तर बरोबर. तुम्ही आता म्हणताय त्याच्या खुर्च्या, आज खुर्च्या हलत आहेत, त्याच्या दर्जा नाही, त्याचं सिलिंग हलतंय, वरून तिथं गळतंय, त्याच्यावरती पण तुमचा शरा आहे 100% व्यवस्थित काम म्हणून.
सुरेश
तुम्ही कधी चेक केलं? अंतिम सही तुमची आहे चेकवरती.
नाट्यगृह साहेब चेक केलं, नाट्यगृह चेक
हा, अंतिम सही तुमची आहे. ते कसं तरी काढे उद्घाटन करण्यासाठी फास्ट काम केलं आणि दिलं झालं.
नाही, असं आम्ही
हा नाही नाही, पण बोगस काम आहे. मी दाखवतो, तुम्ही चला आता तुम्हाला दाखवणार 2-4 विषयावरती.
हो साहेब,
आपण वर्क केली होती ना 2 कोटी 39.
त्यांनी वर्ग ते प्राधिकरणाकडे गेले आणि प्राधिकरण
हो,
त्यांच्या उत्तर देऊ दे बबनराव, तुम्ही फक्त प्रश्न विचारा.
काम त्यांनी केलंय, फक्त ते 30 पाईप घालायचे आहेत फक्त त्यांचे, बाकी ती पूर्ण योजना पूर्ण केलेली आहे.
त्याचा फॉलोअप काय घेतला तुम्ही? नगर परिषद
पाईप त्यांनी काहीतरी चोरीला गेलेले त्याचे, त्यांनी आणले पाईप ते 35 पाईप.
त्याच्यात कसं आलं, कार्यान्वयन यंत्रणा MGP, पण MGPने त्याच्यात पहिल्या टप्प्यामधला त्यांना जो माझ्या आता एक्झॅक्ट आकडा आठवत नाही, पण पहिल्या टप्प्यातला जो आपल्याकडून निधी त्यांनी मागणी केली होती तो आपण वर्ग केला, त्यांनी खर्च केला, त्यांनी सर्टिफिकेट दिलं, बरोबर. आणि त्यानंतर पुढच्या टप्प्याच्या निधीची मागणी केली, एकूण काम ते 2 कोटीच्या आसपास समथिंग आहे.
नाही, 1 कोटी 40 लाख.
हा, 1 कोटी 40 लाख एक्झॅक्टली, 2 कोटीच्या आसपास आहे, 1 कोटी 40 लाख रुपये. तर तो दुसऱ्या टप्प्यातला निधी पण वर्ग केला.
1,87 कोटी वगैरे असतील बोला.
1.40 टोटल पैसे दिले
नाही, दुसऱ्या टप्प्यात एक, हा
हा दिले.
1.40 टोटल पैसे दिले.
दिले 1.40 टोटल आहे. म्हणजे दुसऱ्या टप्प्यात पण आम्ही ते दिले.
1.39 800.
त्यांनी केव्हा ती पूर्ण करून केव्हा द्यायची होती?
तर मग पण कार्यान्वयन यंत्रणा साहेब MGP आहे.
नोव्हेंबर दिले मागच्या.
हो साहेब, त्यांनी ती योजना केव्हा द्यायची होती ताब्यात?
नोव्हेंबर.
नोव्हेंबर. आता कुठचं चाललंय?
हो, त्यांना मी पत्र, मी सदस्य समितीला पण कळवलं पत्र, मेन हेड ऑफिसला पण त्यांना दिलं पत्र, काम केलं नाही म्हणून.
काय म्हणून?
ते तात्काळ करून घ्या, तुमची जबाबदारी आहे. तुम्ही जाऊन
तुम्ही जर तुमच्याकडचे पैसे त्यांच्याकडे वर्ग केले तर तुमची जबाबदारी ठरते की ते काम पूर्ण करून घेणं. तुम्ही त्यांच्यावर बोट दाखवून मोकळे होऊ शकत नाही. ते पैसे नगर ह्याच्या पाणी योजनेसाठी आहे. ते जर एक योजना झाली ना भाऊ, तर तुमची ही आता 56 कोटीची आहे, ती जवळजवळ 4 वर्षे पूर्ण होणार नाही. ह्या गतीनं त्यांचं काम होणार, मला माहिती आहे.
गजानन.
तुम्ही ही जी जे पैसे खर्च झाले आणि गेल्या नोव्हेंबरमध्ये जी ताब्यात दिली ते आता नोव्हेंबर होऊन झाले किती, जवळजवळ 7-8 महिने आले, मग अजूनपर्यंत त्याचं काय नाही. आणि तुम्ही म्हणता ते अजून पाईप घालणार, ती जर झाली पूर्ण ना तर शहरात 100% पाणी येणार. ते आता किती दिवसात पूर्ण करून घेणार ते मला विचारा.
विचारतो त्यांच्याकडे.
हा? त्यांना विचार, त्यांच्याकडनं लेखी घ्या.
तुम्ही जाऊन या. स्वतः.
त्यांच्याकडनं लेखी घ्या तुम्ही.
स्वतः
चोरी केले त्याका जबाबदार नाही. माझा काम असा, माझी वस्तू चोरी गेली मी आणून देणं असा जबाबदार. चोरी केली हे ते उत्तर नाही, ते आम्हाला सांगायचं नाही. ते ठेकेदार जबाबदार, त्यांनी पहारा ठेकेदारांनी केला पाहिजे होता. तो तांत्रिक मुद्दा. उद्या मी आणून रस्त्यावर टाकणार आणि कोणी घेऊन गेला म्हणून हात बांधून राहिलं तर ते चालणार नाही. ती जबाबदारी माझी आहे.
बघा, तातडीने
या सगळ्या विभागात जो काही भ्रष्टाचार मागच्या 2.5 वर्षात प्रशासकीय राबवडीत झाला आहे, त्याआधी काही घटना घडल्या, त्यावर आपण आज जाब विचारला.
तुम्ही बघितलं की हे सावंतवाडी शहर एक सुंदर स्वच्छ, या शहराकडे आदर्श शहर म्हणून बघितलं जायचं, परंतु बदललेल्या कालावधीमध्ये इथं एक प्रकारचा अनागोंदी कारभार चाललेला आहे. आज त्याचा आम्ही सार्वजनिक पंचनामा केला आणि पंचनामा करून त्यांचा आम्ही त्याला जाब विचारला आहे. ही व्यवस्था अशीच जर राहिली तर तुम्हाला फार संकटांना सामोरं जावं लागेल. इथले नागरिक सहन करणार नाहीत. या ठिकाणी उग्र आंदोलन करावं लागेल, हे आम्ही या त्या ठिकाणी तिकडे मांडलेलं आहे. आणि खरोखरच मनाला वेदना होत आहेत की एक चांगलं सुंदर स्वच्छ सुंदर शहराची वाताहत या लोकांनी लावली. त्यांचा असा समज झाला आहे की हे खाण्याचं एक कुरण आहे आणि ते खाल्लंच पाहिजे. हे असं चालू देणार नाही. इथली जनता सोशिक आहे, परंतु हे सहन करणार नाही. मला ह्या बाजारपेठेतील खड्डे बघितल्यानंतर काय बघितल्यानंतर अवस्था आहे तुम्ही बघितली, तर अशा अवस्थेमध्ये लोक शांत कसे बसू शकतात? आज अनेक लोक तयार झाली, अनेक लोकांचे नेते मंडळी आहेत, परंतु ह्या प्रश्नावरती, सार्वजनिक प्रश्नावरती कोणीतरी आवाज उठवला पाहिजे होता, म्हणून मी शांत होतो. परंतु बघितल्यानंतर तिथं कोणीच लक्ष घातलं नाही. म्हणून एक नगराध्यक्ष म्हणून, माजी नगराध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी होती. माझ्यासोबत असलेले सगळे माजी नगरसेवक या ठिकाणी आहेत. 4-4, 3-3, 4-4 वेळा, 5-5 वेळा ते निवडून आले आणि ते सोबत येऊन आम्ही आज प्रश्न आणि या भागाचा पंचनामा केला आहे आणि बघू आता काय चांगलं त्याच्यातून निष्पन्न होतं ते.
गणेशोत्सव येतोय आणि मुख्य रस्ता शहरातला हा खड्डेमय झालेला आहे. काय तुमची ऍक्शन?
त्यांना अल्टिमेट आम्ही दिला, 10 दिवसामध्ये पूर्ण शहर स्वच्छ पाहिजे. या शहराच्या शहराचे सगळे रस्ते रस्त्याचे खड्डे बुजवले पाहिजेत. या शहराच्या शौचालय स्वच्छ पाहिजेत. या शहरातील असलेली प्रत्येक अवस्था ही चांगली दिसली पाहिजे. वार्ड वाईज स्वच्छता व्हायला पाहिजे. आणि ती त्यांनी कबूल केलं की पुढच्या 10 दिवसामध्ये आम्ही हे पूर्ण करून देतो म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे.
सावंतवाडीच्या नागरिकांचा जो पैसा आहे त्यात कुठेतरी भ्रष्टाचार झाल्याचा आपल्या माध्यमातून जाब विचारताना दिसून आलं. संबंधित अधिकारी जे या भ्रष्टाचारात असतील त्यांच्यावर काय कार्यवाही यासाठी आपण पाठपुरावा करणार?
तिथल्या अधिकाऱ्यांनी कबूल केलं की प्रत्येक ज्यावेळी बिल दिलं जातं त्यावेळी 100% हा रस्ता योग्य आहे म्हणून त्याच्यामध्ये शेरा असतो आणि तो त्यांनी शेरा आपण मारला आहे आणि त्यांनी कबुली दिली आहे. याचाच अर्थ ते जे अधिकाऱ्यांनी तो शेरा मारला आहे, जे इंजिनियर असतील ते दोषी आहेत, त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे.